सांगली जिल्हा परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. तासगाव कवठेमहांकाळ तालुक्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून स्वबळाचा नारा देण्यात आला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पाटील यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा जिल्हा परिषद निवडणुकीचा जाहीरनामा आज प्रसिद्ध केला आहे. तासगावमध्ये पार पडलेल्या या जाहीरनामा प्रकाशन सोहळ्यामधून रोहित पाटील यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक या स्वबळावरच लढवल्या जातील असे संकेत देत आघाडीबाबत घटक पक्षांसोबत बोलणी देखील सुरू असल्याचे सांगितले.
तासगाव तालुक्यामध्ये आणि कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या AB फॉर्मवरतीच आमच्या पक्षाच्या सर्व सदस्यांनी आणि उमेदवारांनी अर्ज भरलेले आहेत. आता समोरचे जे अर्ज आहेत, अशीही चर्चा झाली होती की तुतारी आणि घड्याळ एकत्र होत आहेत तर उद्या भविष्यामध्ये अडचण होईल, अशा पद्धतीच्या वावड्या उठवल्या गेल्या. पण सर्वानुमते कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन, कारण विधानसभेला तुतारी विरुद्ध घड्याळ असं या मतदारसंघामधलं समीकरण होतं आणि कार्यकर्त्यांचं सर्वांचं मत असं होतं, पार्लमेंटरी कमिटीचं आमचं मत असं होतं की लोकांच्यामध्ये आपल्याविषयी गैरविश्वास निर्माण होऊ शकतो आणि त्या भावना लोकांच्या आम्ही आमच्या नेतृत्वाला कळवल्या आणि नेतृत्वानं आम्हाला तुतारी चिन्ह घेऊन लढवण्याचं स्वातंत्र्य दिलं आणि ते स्वातंत्र्याचं पालन त्यांनी जे स्वातंत्र्य आम्ही दिलेलं आहे या संधीचं सोनं आम्ही निश्चितपणे करू आणि जास्तीत जास्त तुतारीचे उमेदवार आम्ही निवडून आणू. आता सध्याच्या परिस्थितीला समोरच्या पार्टीकडून नगरपालिका लढवत असताना त्यांनी घड्याळ चिन्ह स्वीकारलं नाही, पण सत्ताधारी पक्षासोबत आपण गेलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटतं. त्यामुळं कदाचित आत्ता जिल्हा परिषदेचे आणि पंचायत समितीचे अर्ज भरताना त्यांनी विकास आघाडीच्या नावाने देखील अर्ज भरलेले आहेत, घड्याळाच्या नावाने सुद्धा तेच अर्ज भरलेले आहेत, अपक्षसुद्धा तेच अर्ज भरलेले आहेत आणि यातून वेगळं काही समीकरण त्यांना साधू वाटतं याची कल्पना आम्हाला नाही. पण या निवडणुकीमध्ये प्रामुख्यानं लोकांपर्यंत जात असताना कुठली तरी कुणाची तरी रेष बारकी करून नाही, आपली रेष मोठी करून आपण लोकांपर्यंत जायचं आणि निवडणूक जिंकायची असं आम्ही सर्वांनी निश्चित केलेलं आहे.